नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे कुडाळमधील पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या निर्मिती लक्ष्मीनारायण बिल्डिंगमध्ये एका हिडन क्लोथ शॉपला भेट द्यायला, ज्याचं नाव आहे M seven branded garments. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला त्या शॉपकडे घेऊन जातो आणि त्याच्यानंतर आपण बघू तो शॉप नक्की कसा आहे आणि नक्की या बिल्डिंगमध्ये कुठे आहे तो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण सरळ गेटने पुढे आल्यानंतर आपल्याला समोरच दिसतो तो म्हणजे M seven branded garments. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता अतिशय टापटीप अशा स्वरूपामध्ये लावलेला M seven branded garments. त्याच्यानंतर इथे दोन्ही साईडला लावलेल्या मॅनिकन्ससुद्धा आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, आपण आता शॉपच्या आतमध्ये जाऊया आणि भेटूया शॉपच्या ओनरांना आणि घेऊया त्यांच्याकडून शॉपमधील सर्व प्रोडक्ट्सची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आपल्यासोबत या बुटीकचे ओनर श्री मांडलकर काका आहेत. तर काका, मला सांगा, तुमच्याकडे जे आहेत कोणकोणत्या प्रकारचे कपडे अवेलेबल आहेत?
माझ्याकडे बघायला गेलं तर आपल्याकडे इंडियन आणि वेस्टर्न वेअरचे कपडे आहेत. साड्यांमध्ये आपल्याकडे रेडी टू वेअर साडी, काही कस्टमाइज केलेल्या साड्या, काही काही ब्रँडच्या साड्या आहेत, कॉटनच्या साड्या आहेत, वेगवेगळ्या कॉटनच्या साड्या आहेत, अशा प्रकारच्या सगळ्या साड्या आहेत.
हं, हं, हं.
तर त्या अवेलेबल आहेत आपल्या शॉपमध्ये.
ओके ओके. तर काका, तुम्ही मगाशी आम्हाला बोललात की अ, तुमच्याकडे वेस्टर्न वेअर्ससुद्धा आहेत, जे डिझायनर लोकांनी म्हणजे अ, जे अ, मोठमोठे डिझायनर्स आहेत अ, त्यांनी जे आहे डिझाईन केलेले वेस्टर्न वेअर्ससुद्धा आहेत. तर त्याच्यापैकी तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे आत्ता?
आत्ता बघायला गेलं तर तुम्हाला हे दाखवतो. हे एक नाव आहे अनिता डोंगरे. तर हे एक त्यांनी डिझाईन केलेला हा त्यांचा ओजी पीस आहे.
ओके.
म्हणजे तो तुम्ही बघू शकता. हा एक मिडी टाईप हा एक आहे विषय.
हं, हं, हं.
हा ओरिजिनल आहे, हा त्यांचा आहे पीस.
हं, हं, हं.
सब्यसाचीचं वेब देणारे पण आपल्याकडे नाहीत काही कपडे.
Okay okay okay.
तर हा एक पीस झाला.
हं.
त्याच्यानंतर तुम्हाला एक दुसरा दाखवू शकतो मी.
हं.
सब्यसाचीचं वेब देणारं एक विषय आहे. हा टू पीसमध्ये येतो.
ओके.
तर हा टू पीसमध्ये आहे,
हां हां.
असा आहे तो. हे टॉप आहे,
हम्म, हम्म.
हा टॉप आहे, हा त्याचा बॉटम आहे.
हम्म. ओके.
हे प्युअर कपड्यामध्ये येतं.
ओके ओके ओके
हां, म्हणजे जे डिझाईन लोक कपडे वापरतात ते प्युअर कपड्यामध्ये येतं.
हां.
आणि हे डिझाईन त्या लोकांची डिझाईन केलेले हा विषय आहे. हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत बऱ्या प्रकारे.
ओके, ठीक आहे.
ओके, आपण तुम्हाला आता वेस्टर्न वेअरमध्ये टॉप दाखवतो. हे हे टॉपमध्ये त्याच्यावरचं हे शर्ट टाईप येतं. हे पण एकदम युनिक आणि हे पण तुम्हाला सहजासहजी उपलब्ध होणार नाही असं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टॉपमध्ये हा एक टी शर्ट वेगळा वेगळे एक पॅटर्न आहे, हे बघू शकता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हे एक शर्टमध्ये आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे वेगवेगळ्या टाईपचे शर्ट्स वगैरे व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळू शकतात. जे आता कॉलेज स्टुडंट आहेत किंवा जे वर्किंग करतात किंवा ज्यांना वेस्टर्न वेअर घालायची सवय आहे त्यांना हे सगळं मिळू शकतं आणि त्यांचं त्या पद्धतीत ते वेअर करू शकतात.
हम्म. हम्म. ओके. तर काका, आपण मगाशी जे आहेत वुमेन्सचे वेअर्स बघितले, ठीक आहे. आता जे आहेत मेन्स वेअरमध्ये आपल्याकडे काय काय आहे?
तर मी तुम्हाला दाखवतो मेन्स वेअरमध्ये आपल्याला हे शर्ट आहे, तुम्ही ब्रँड बघू शकता. ह्या ब्रँडचा आपल्याकडे किंवा अदर ब्रँडचे सुद्धा आपल्याकडे जे आर्टिकल्स आहेत ते शर्ट्स किंवा असं ते सगळं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हे ओजीमध्ये आहेत सगळे. त्याच्यानंतर तुम्हाला हे एक दुसरं शर्ट आहे, ते पण बघा, तुम्ही बघू शकता. ह्याचा कपडा वगैरे किंवा ह्याचं हे वगैरे स्ट्रक्चर वगैरे हा सगळा ह्या प्रकारचे आपल्याकडे शर्ट्स वगैरे आहेत, ते ओजीमध्ये आहेत.
ओके.
आपल्याकडे शर्ट्स वगैरे तीनशे साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट होतात.
स्टार्ट होतात. ओके.
त्याच्यानंतर हे एक तुम्ही कार्गो टाईप हे बघू शकता, हे पण ओजीमध्येच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे ओरिजिनल आहेत हे ब्रँडचं, तर हे तुम्ही बघू शकता,
हम्म, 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 हम्म.
तुम्ही दाखवू शकता आपल्या व्ह्युअर्सना.
हम्म.
अजून तुम्हाला दाखवतो, म्हणजे ह्याच्यात आपल्याकडे सगळे ओरिजिनलच आहेत.
हम्म.
हा परत एक डॅनिम जीन्समध्ये ही पण एक ओरिजिनल आहे, हे तुम्ही दाखवू शकता हे ब्रँड वगैरे सगळं.
ओके. ओके.
आणि ते सुद्धा रिजनेबल रेटमध्ये.
ओके.
हा अशा प्रकारचे वेगवेगळ्या टाईपचे आपल्याकडे जीन्स वगैरे आहेत.
हां.
त्याच्यामध्ये व्हरायटीज वगैरे आहेत, कलर्स वगैरे आहेत.
ओके.
सगळं तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट करणार तेव्हा तुमच्या व्ह्युअर्सना बघू शकता.
हं. तर काका, आ, तुम्ही आता आम्हाला वुमेन्स वेअर दाखवलेत, मेन्स वेअर दाखवलेत. आ, तर तुमच्याकडे आता ॲक्सेसरीजमध्ये सुद्धा जे आहेत काही अ, गोष्टी अवेलेबल आहेत, तर त्यासुद्धा जरा आम्हाला प्लीज दाखवा, त्याबद्दलसुद्धा थोडी माहिती द्या.
ॲक्सेसरीजमधले तुम्हाला मी बॅग्स वगैरे दाखवतो.
हं.
हे लेडीजचे बॅग्स आहेत.
हं.
ही तुम्ही बघू शकता, हे प्युअर लेदर आहे.
हं, हं, हं.
हे हे इथे कुठेच मिळणार नाही, एकदम सॉफ्ट आहेत.
हं, हं.
आणि हे दोन मोडमध्ये आहेत, म्हणजे हा एक प्रकार होऊ शकतो, टू इन वन आपण म्हणू शकतो त्याला थोडक्यात.
हं. ओके, म्हणजे ॲक्च्युली ते फोल्डेबल आहे, म्हणजे स्पेस थोडी जास्त नंतर हे करत.
अफोर्डेबल. हा नंतर हे होऊ शकते आणि थोडा लुक पण बदलतो, त्यामुळे दोन टाईपने ती लेडी त्या ह्याच्यानुसार वापरू शकते.
हो. ओके.
हा एक विषय आहे हा. त्याच्यानंतर अशा काही फॅशनेबल चांगल्या फॅब्रिकमध्ये सुद्धा आपल्याकडे बॅग्स वगैरे आहेत, ब्रँडेड वेगवेगळ्या ब्रँडच्या आपल्याकडे बऱ्याच साऱ्या व्हरायटीज आहेत.
बॅग्स, ओके. हां. हां.
त्याच्यानंतर हे आपल्याकडे लेडीचे हिल्स आहेत, हे तुम्ही बघू शकता.
हिल्स.
हे सुद्धा ब्रँडमध्येच आहे.
हं, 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 हं.
ते एकदम वेगळं काहीतरी हटके.
वेगळं हटके, म्हणजे पूर्ण खालून फायबर हे ट्रान्सपरंट ग्लासचे जे आहे त्याची हिलचं हे आहे ते.
हो हो आणि तिथे तुम्ही बघू शकता, ते सुद्धा तुम्हाला स्क्रूने वगैरे फिट केलेलं आहे प्रॉपर.
हो, प्रॉपर फिटिंग वगैरे त्याचं आहे.
ते हे पेन्सिल टाईप आहे.
आई शपथ.
त्याच्यानंतर हा आपल्याकडे शूज आहे, हा एक लेदरचा आहे, हा पण एक ब्रँड आहे.
हं.
तुम्ही बघू शकता हात लावून आणि त्याचं वेट किंवा त्याचं फील घेऊ शकता.
ओके.
म्हणजे ती अशा
It's very हेवी. जड आहे.
त्याच्या सोल वगैरे तुम्ही किती वेगळं आहे आणि ह्याला काय होणार नाही, हे पण पाण्यात वापरायचं नाही.
हां, सो त्याच्यामुळे.
बाकी तुम्ही रफ अँड टफ वापरून तिनं व्यवस्थित ती लेडी हे वापरून आपली लाईफस्टाईल व्यवस्थित मेंटेन करू शकते.
ओके.
अशा प्रकारे वेगवेगळ्या टाईपचे वेगवेगळे बॅग्स वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काकांनी आता आपल्याला बरंच काय काय दाखवलं, बऱ्याच बॅग्स वगैरे ज्या आहेत त्या दाखवल्या. तर आपण व्हिडिओमध्ये थोडे पुढे जाऊच, पण त्याच्या आधी तुम्ही जे आहे पूर्ण शॉपचे किंवा त्यांच्या बुटीकचे जे आहे पूर्ण तुम्ही सिनेमॅटिक्स थोडेफार एन्जॉय करा. Let's go.
तर मित्रांनो, आपण जे आहोत पूर्ण काकांच्या बुटीकबद्दल जी आहे आपण माहिती घेतलेली आहे, हो ना काका?
येस,
तर तुम्ही इथे बघितलं असेल मेन्स वेअरसुद्धा जे आहेत आहेत त्याच्यानंतर वुमेन्ससाठी जे आहेत वेस्टर्न आहेत, त्याच्यानंतर इंडियन वेअर्ससुद्धा जे आहेत काकांकडे अतिशय म्हणजे खूप चांगल्या क्वालिटीचे जे आहेत ब्रँडेड वेअर्स जे आहेत इथे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपण एक्सेसरीजमध्ये बघितलं, हील्स वगैरे म्हणा किंवा बॅग्स म्हणा, ते जे आपण बघितले अतिशय सुंदर असं काकांनी काकांकडे जे आहे कलेक्शन आहे.
बरोबर. कलेक्शन
तर म्हणजे खूप छान आहे. आणि त्याच्या पुढे जे आहे आपल्याला काका काही सांगणार आहेत, तर आपण त्याला काकांकडूनच ऐकूया.
आपल्याकडे सगळं वेस्टर्न वेअर, इंडियन वेअर, काही ऑफर्स आहेत आपल्याकडे, म्हणजे सध्या स्टार्ट आहेत. त्या ऑफर्स म्हणजे चार टी शर्ट घेतली ब्रँडेड तर आपल्याकडे वन थाउजंड रुपीजला आहे. एक टी शर्ट वन थाउजंडचं आहे, पण आपल्याकडे चार टी शर्ट घेतली तर वन थाउजंडला आहे. तसंच थ्री पीस थ्री पीस हा जो काही हे विषय आहे तो आपल्याकडे आठशे सहाशे रुपयापासून चालू आहे.
ओके
काही ज्या चांगल्या चांगल्या ब्रँडचे आहेत, डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी ते लेडीज यूज शर्ट पण आपल्याकडे नाहीत, पाचशे रुपयापासून पुढे चालू आहेत.
ओके
म्हणजे जसं ब्रँड असेल तसं त्या पद्धतीत आपल्याकडे ते चालू आहे. प्लस तुमचा जर कोण कुपन कोड नंबर वापरून येत असेल,
हां, तर ते काकांनी बरं झालं एक सांगितलं. तुम्ही जर माझा coupon code K S zero seven हा कुपन कोड जर काकांकडे वापरलात तर तुम्हाला जे आहे काकांकडून दहा पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे. त्यांच्याकडे खरेदी म्हणजे तुम्ही जे काही खरेदी कराल त्याच्यावरती जे आहे तुम्हाला दहा पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे.
बरोबर,
तर प्लीज सर्वांनी नक्की भेट द्या. आपल्या कुडाळमध्येच आहे लक्ष्मीनारायण निर्मिती लक्ष्मीनारायण बिल्डिंग, आपल्या कुडाळ पोलीस स्टेशनच्या बाजूला. तर सर्वांनी एकदा नक्की भेट द्या. हे एक हिडन शॉप आहे, तिथे एम सेवन म्हणून मोठा बोर्ड आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओच्या स्टार्टिंगला जे आहे आपण पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे त्याबद्दल. तर खूप छान वाटलं काकांना भेटून, काकांचं कलेक्शन बघून. आणि जे आहे एक ब्रँड आणि म्हणजे काकांचं एक मोटिव्ह आहे ते म्हणजे नुसतं कपडे विकणं हे नाही आहे, तर काकांचं म्हणजे एक समोरच्या व्यक्तीची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कशी करायची, म्हणजे नुसतं काका आप एक म्हणजे काय म्हणतात त्याला, मी कपडे विकले आणि म्हणजे पैसे मिळवण्यापुरतं नाही आहे ते, पैसे मिळवण्यापुरतं नाही आहे ॲक्च्युली.
नाही नाही नाही, आपण पर्सनल डेव्हलपमेंट
हां, पर्सनल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जी आहे तुमच्यामध्ये ती सुद्धा जे त्याच्यामध्ये ते गरजेचं आहे, कारण काकांचं मार्गदर्शन त्या संदर्भात काकांना खूप चांगल्या प्रकारे जे आहे या क्षेत्रातील नॉलेज आहे, बरीच वर्ष ते या क्षेत्रामध्ये काम करतायत.
त्याच्यासाठीच मार्गदर्शन.
पहिलं आपलं नाबरवाडीमध्ये होतं ना?
हां, नाबरवाडीवरून आपण इकडे शिफ्ट झालो.
हो, हां, नाबरवाडीवरून जे आहोत आता आपण शिफ्ट झालेलो आहोत इथे निर्मिती लक्ष्मीनारायण बिल्डिंग, कुडाळ पोलीस स्टेशनच्या बाजूला, कुडाळ म्हणजे कुडाळ पिंगुळी रोड. सो जर तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपापल्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि परत एकदा नक्की काकांच्या शॉपला भेट द्या आणि आपलं आवडचं आपलं आवडतं वेअर्स काकांकडून घेऊन जा. So thank you so much, bye bye. आणि काका
Thank you, धन्यवाद.
thank you so much. Okay okay.
आपण भेटू नंतर. Thank you.